नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. बातमी अतिशय धक्कादायक आहे. महंमदवाडीतील सर्वे नंबर 26 मधील भानगिरे मळ्यात ड्रेनेज आरोग्य विभागाच्या दुर्लक्षाने नागरिकांना अक्षरशः मरण यातना सहन करण्याची वेळ त्यांच्यावर येऊन ठेपली आहे. येथील ओढ्यातील फुटलेल्या ड्रेनेजच्या झाकण नसलेल्या चेंबरमध्ये या परिसरातील कत्तलखान्यांमधील इस्मांकडून जनावरांची आतडी कातडी तसेच हेअर कटिंग सलूनवाल्यांकडून केसांचे ढीग टाकले जात असल्याने बंदिस्त ड्रेनेज लाईन जाम होऊन मैला पाणी उफाळून बाहेर पडून भानगिरे मळ्यामध्ये असणाऱ्या विहीर बोरमध्ये उतरले आहे. या विहिरी बोरिंगचे पाणी या परिसरातील हजारो नागरिक कामगार वापरतात. त्यामुळे कावीळ, हगवण, पोटाचे, त्वचेच्या आजारांची साथ सुरू होण्याची भयानक स्थिती निर्माण झाली आहे. या ठिकाणी ठेकेदाराने चुकीच्या पद्धतीनं ड्रेनेज लाईन जोडल्या, चेंबरला झाकणेच बसवली नाहीत. विहिरीत मैला पाणी उतरू नये म्हणून आज हाताने किडे पडलेल्या चेंबरमधून आतडी कातडी काढून साफ करण्याची वेळ आमच्यावर आली आहे. अनेक वेळा ड्रेनेज विभागाला फोन करूनही जाम झालेला ड्रेनेज लाईन साफ केल्या जात नाहीत, चेंबरला झाकणं बसवली जात नाहीत. आरोग्य विभाग ढुंकूनही पाहत नाही. आतडी कातडी केसांचे ढीग चेंबरमध्ये घालणाऱ्या लोकांवर गुन्हे दाखल करा, नवीन झाकणे चेंबरला बसवा, फुटलेले चेंबर दुरुस्त करा, नाहीतर संबंधित विभागाच्या अधिकारी कर्मचारी यांना त्यांच्या कार्यालयात जाऊन ही आतड्या कातड्यांची घाण, मैला पाणी यांना आंघोळ घालून त्यांचा तीव्र निषेध केला जाईल, असा खणखणीत इशारा यावेळी पीडित शेतकरी रवींद्र अण्णा भानगिरे आणि माऊली भानगिरे यांनी दिलेला आहे. पाहूया हा वृत्तांत.
गेले अनेक महिन्यापासून आहे ना हे पाणी चोकअप होते. त्या चेंबरमध्ये जनावरांची कातडी, कोंबडींची घाण, केस कापलेली केस टाकतात चेंबरमध्ये, पोती बांधून टाकतात. पोती टाकल्यामुळे ते चोकअप होते. चोकअप झाल्यामुळे पाणी वढायला येतं. वढायला आमच्या विहिरी सगळ्या इथल्या आजूबाजूच्या बोरवेल, विहिरी सगळं त्याचं पाणी अशुद्ध होतं आहे. आम्हाला ते वापरता येत नाही. रात्री 12, 12:30 नंतर रात्री कोणी पण येतं इथे आणून टाकते. चेंबरला झाकणं नाही. ते महानगरपालिकेने कामं केली पण त्यांना झाकण नाही टाकलेलं. झाकण नाही टाकल्यामुळं ते कोणी ओपन पुलावर येतात, रात्रीचे टाकून देतात. ते पोती टाकतात आतमध्ये, ते पोती आल्यामुळे ते चोकअप होतं सगळं. अधिकाऱ्यांना वारंवार सांगितले महानगरपालिकेच्या अधिकारी काय लक्ष द्यायला तयार नाही.
तुम्ही कुठल्या अधिकाऱ्यांना फोन केले होते?
पाटोळे म्हणून आरोग्याचे अधिकारी आपल्या इथे, त्यांना दोन वेळा फोन केला, तीन वेळा फोन केला. ते फक्त येतो म्हणतात, जेट्टी मशीन आणतो म्हणतात, पण आणि येत नाही. 8 दिवसापूर्वी पण हेच परिस्थिती झाली होती. आम्ही स्वखर्चाने खर्च करून आम्ही ते रिपेअर करून घेतलं. परत आहे तीच परिस्थिती आहे. चेंबर फुटला म्हणजे ते असं पहिले पण असंच आहे. त्यांनी कामं दुरुस्त व्यवस्थित केलेली नाही आहे.
परत इकडची एक बिल्डर, इकडची एक लाईन जोडलेली आहे, त्या लाईन जोडल्यामुळं प्रॉब्लेम झाला सगळा. नाही पूर्वी सगळं पाणी सगळं जात होतं. या विहिरीचं पाणी एकदम शुद्ध होतं. ह्या ड्रेनेज फुटल्यामुळं समजा आमचे आजूबाजूच्या सगळ्या विहिरी, बोरवेल सगळ्या सगळ्या दूषित झालेल्या आहेत. ह्याला जबाबदार कोण आहे?
या पाण्यापासून काय त्रास होतो लोकांना?
अहो, दूषित म्हणजे रोगराई पसरणार, त्यांची रोगराई पसरल्यामुळं सगळ्यांना त्रास होणार ना. वास यायला लागला, उग्र वास येतोय पाण्याचा. ह्या पाण्यामुळे पूर्वी एकदम शुद्ध पाणी होतं, आता हे गेले 5-10 दिवस झाले असंच पाणी येतं शुद्ध अशुद्ध. ह्याच्यामुळं रोगराई पसरणार, कावीळीचा प्रॉब्लेम होणार, जुलाब उलट्या होणार. आमच्या इथं कामगारांना पाणी प्यायला नाही आता. आम्ही पूर्वी ह्याच विहिरीचं पाणी प्यायचो.